सर्वांना सस्नेह नमस्कार. माझा गाव माझी बातमी या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि या महत्त्वाच्या विषयाच्या अनुषंगानं मी आपल्याशी संवाद साधण्यासाठी आलेलो आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, नुकतेच काही दिवसांपूर्वी सासकल ग्रामपंचायतच्या उपसरपंच पदाची निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये भैरवनाथ पॅनलच्या सोनाली मदने या विजयी झाल्या आणि विजयी होऊन त्या उपसरपंच म्हणून आता त्यांनी या ठिकाणी पदभार स्वीकारलेला आहे. परंतु त्या उपसरपंच होण्याच्या अगोदरच्या काही पार्श्वभूमीच्या संदर्भात मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये भाष्य केलेलं आहे. परंतु सत्तारूढ गटाचे काही सदस्य आणि काही त्यांचे कार्यकर्ते लोकांमध्ये एक प्रकारचं संभ्रम निर्माण करण्याचं काम करत आहेत. त्याच पद्धतीनं त्यांनी ज्या प्रकारची खेळ केली ती खेळी या ठिकाणी नैतिकतेला धरून नव्हती. त्यांनी एखाद्या म्हणजे भैरवनाथ पॅनलच्या आमच्या सदस्याला या ठिकाणी आमिष दाखवून त्याला या ठिकाणी आमिष कुठलं कुठलं दाखवलं की आम्ही तुला सरपंच करतो, ठीक आहे, तुम्ही ते त्याला आमिष आमच्या सदस्याला दाखवलं. आमचा तो सदस्य भैरवनाथ पॅनलचा या अगोदरसुद्धा त्यांनी या ठिकाणी प्रतिनिधित्व केलेलं आहे. अतिशय प्रामाणिकपणे कुठल्याही आमिषाला बळी न पडता तो आमच्याबरोबर कायम राहिलेला आहे. आणि म्हणून अशा गरीब माणसांच्या या ठिकाणी त्यांची जी खुद्दारी असते किंवा त्यांच्यातला जो आत्मसन्मान असतो त्या आत्मसन्मानाला ठेच पोचवण्यासाठी आणि त्यांना खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे जो पैसा आहे सत्तारूढ गटाकडं, त्यांच्या सदस्यांकडं, त्यांच्या कार्यकर्त्यांकडं, त्या पैशाचं आणि सत्तेचं लालूच त्या माणसांना दाखवून, त्या सदस्याला आमच्या दाखवून तुमच्याकडे ओढण्याचा आणि त्याला या ठिकाणी ओढून तुम्हाला तुमच्या एका दुसऱ्या उमेदवाराला उपसरपंच करण्यासाठी तुम्ही ज्या प्रकारची खेळी केली, ज्या प्रकारची खेळी गेल्या काही साधारण उपसरपंच पदाची निवडणूक होण्याच्या अगोदर जवळ महिना दीड महिना तुम्ही त्या पद्धतीची खेळी करत होता आणि ती सपशेल खेळी तुमची फसल्यानंतर या ठिकाणी आता लोकांमध्ये असा संभ्रम निर्माण करण्याचं काम तुमचं सुरू आहे की या ठिकाणी की तुम्हाला उपसरपंच केलेलं नाही, तुम्हाला सरपंच करतो म्हणून भैरवनाथ पॅनलनं सांगितलं होतं आणि सरपंच केलेलं नाही. आणि अशा प्रकारे बुद्धिभेद आणि संभ्रम लोकांच्या मनामध्ये निर्माण करण्याचं काम या ठिकाणी सत्तारूढ गट म्हणजे सरपंच, त्यांचे जे सहकार्य सदस्य आहेत आणि त्यांचे काही जे कार्यकर्ते आहेत ते करण्याचं काम करतायत. आणि म्हणून त्यांना उत्तर देणं हे माझं मी कर्तव्य समजतो आणि त्यांना उत्तर देण्यासाठी मी हा व्हिडिओ आहे. मी भैरवनाथ पॅनलच्या वतीनं, सगळ्यांच्या वतीनं, अगदी सोनाली मदने यांच्या वतीनं सुद्धा सांगतो की सोनाली मदने ह्या राजीनामा आता द्यायला तयार आहेत. आणि सत्तारूढ गटाच्या जे सदस्य होते, जे सरपंच होते आणि त्यांचे सगळे कार्यकर्ते होते, त्यांनी ज्या प्रकारे आमच्या सदस्याला जे काही आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला सरपंच करू, तर आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून मी भैरवनाथ पॅनलच्या वतीनं सत्तारूढ गटाला आव्हान करतो की आमच्या सोनाली मदने उपसरपंच पदाचा राजीनामा द्यायला तयार आहेत.
तुम्ही या ठिकाणी उपसरपंच म्हणून आमच्या ज्या सोनाली मदने राजीनामा देतील, तुम्ही तुमच्या गटाच्या सरपंच उषा राजेंद्र फुले यांना राजीनामा द्यायला सांगा आणि आमच्या या ठिकाणी लक्ष्मीबाई आडके यांना तुम्ही सरपंच करा आणि उपसरपंच हा तुमच्या गटाचा कोणताही माणूस, कोणताही सदस्य केला तरी आमची हरकत नाही. आमचं असं तुम्हाला ओपन चॅलेंज आहे. बघू तुम्ही जे शब्द दिला होता, तुम्ही ज्या पद्धतीनं आमच्या सदस्याला जे बोलवण्याचं काम केलं किंवा करत होता, त्याच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करायचं काम करत होता, तर बघूया तुमच्याकडे जर सत्यपणा असेल तर आम्ही सोनाली मदने आमच्या राजीनामा द्यायला तयार आहेत उपसरपंच पदाचा. त्या उपसरपंच पदाचा राजीनामा देतील, तुमच्या सरपंचांनी पण या ठिकाणी राजीनामा द्यावा आणि सरपंचांनी राजीनामा दिल्यानंतर लक्ष्मीबाई आडके ज्या आमच्या भैरवनाथ पॅनलच्या सदस्य आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्यांना तुम्ही सरपंच करा आणि उपसरपंच तुमच्या गटाचा कोणीही कुठलाही सदस्य केला तर आमची हरकत नाही. आमचं हे तुम्हाला ओपन चॅलेंज आहे. बघूया तुमच्यामध्ये सत्य किती आहे. त्यामुळं लोकांना आम्हाला कल्पना आहे तुम्ही हे करणार नाही, कारण तुमच्या मनामध्ये फक्त आणि फक्त राजकारण आहे. सामान्य माणसाची खुद्दारी, सामान्य माणसाचा आत्मविश्वास, सामान्य माणसाचा प्रामाणिकपणा, सामान्य माणसाला तुम्ही विकत घेऊ पाहता, त्यासाठी तुम्ही त्याला पैशाचा आमिष दाखवता, त्यासाठी तुम्ही त्याला सत्तेचा आमिष दाखवता, परंतु हे यातलं कुठलंही तुमच्या कामी आलं नाही. आणि शेवटी उपसरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये सोनाली मदने आमच्या निवडून आल्या आणि त्या उपसरपंच झाल्या, हे सत्य आहे. परंतु ज्या पद्धतीनं निवडणुकीच्या 2-3 दिवस तुम्ही ज्या प्रकारची खेळी केली, आमच्या सदस्याच्या मनामध्ये तुला सरपंच करतो म्हणून तुम्ही त्यांना जे भुलवण्याचं काम करत होता, तेच काम आम्हीच तुम्हाला चॅलेंज देतोय. आम्हीच तुम्हाला सांगतोय की आमचा उपसरपंच राजीनामा द्यायला तयार आहे, तुमच्या सरपंचाने राजीनामा द्यावा, लक्ष्मीबाई आडक्यांना सरपंच करा आणि उपसरपंच तुमच्या गटाचा कुणाला ज्याला करायचं त्याला करा, आमची तयारी आहे. हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून भैरवनाथ पॅनलचा प्रतिनिधी म्हणून म्हणा किंवा प्रवक्ता म्हणून म्हणा, मी तुम्हाला ओपन या ठिकाणी चॅलेंज देऊन हे आमचं तयार आहे, आमच्या सोनाली मदने राजीनामा देतील, तुम्ही सुद्धा देताय का याचं उत्तर तुम्ही आम्हाला दिलं पाहिजे. नाहीतर अशा प्रकारे लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करायचा, भ्रम त्यांच्यामध्ये निर्माण करायचा, बुद्धिभेद करायचा, हे सगळं जे डावपेच आहेत, तुम्ही एखाद्या माणसाचा, एखाद्या गरीब माणसाचा आत्मसन्मान विकत घेऊ शकत नाही आणि तो आत्मसन्मान तुम्ही विकत घ्यायला पाहिलं, त्या माणसाला आमिष दाखवली, पैशाचे असतील, सत्तेचे असतील, परंतु तो तुमच्या आमिषाला बळी पडला नाही. यातच आमचा विजय आहे. कारण आमचा सामान्य कुटुंबातला, आमच्या मागासवर्गीय समाजातनं जो प्रतिनिधित्व करणारा माणूस हा तुमच्या आमिषाला आणि तुमच्या पैशाला भुलला नाही. ही तुम्हाला चांगली बसलेली चपराक आहे असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. राहता राहिला उपसरपंच पदाचा जो काय प्रश्न होता, उपसरपंच म्हणून आमचे राजेंद्र धोंडीबा घोरपडे यांनी राजीनामा दिल्यानंतर या ठिकाणी चांगुना सर्जेराव मुळीक यांना उपसरपंच पदाचं आम्ही त्यांना करणार होतो, कारण तसा शब्द आम्ही त्यांना दिला होता आणि त्या दृष्टीनं आम्ही त्यांच्याशी विचारणा केली. परंतु आमचे जे काही सहकारी आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत सर्जेराव मुळीक यांनी त्यांच्या वैयक्तिक अडचणीचं कारण पुढं केलं आणि मला उपसरपंचपद आम्हाला नको आहे म्हणून त्यांनी सांगितल्यानंतर मग आम्ही आमचे जे मंगेश मदने आहेत त्यांच्याशी आम्ही संपर्क केला. आमचे ते कार्यकर्ते आहेत, भैरवनाथ पॅनलचे कार्यकर्ते आहेत. मग त्यांनी विचारणा केल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा माझं आता हर्नियाचं ऑपरेशन झालेलं आहे आणि मलासुद्धा काही उपसरपंचपद नको आहे. आणि मग त्या ठिकाणी सोनाली मदने यांनीसुद्धा नकार दिला होता. त्यानंतर आमचे जे काही आता ज्यांनी राजीनामा दिला ते राजेंद्र धोंडीबा घोरपडे, ते शेवटी म्हणाले की जर कोणीच होणार नसेल तर मी पुन्हा व्हायला काय हरकत नाही, कारण आपल्याला उपसरपंच करावं लागेल. त्यांनी या ठिकाणी तयारी दाखवली होती. परंतु या ठिकाणी आम्ही आग्रह असा केला की मंगेश मदने यांना आग्रह केला, सोनालीताईंना आग्रह केला की तुम्ही काही करा, उपसरपंचपद तुम्ही घ्या आणि हे आम्ही आग्रह केला. आता याच्यामध्ये तुम्ही असं म्हणाल की मग या ठिकाणी लक्ष्मीबाई आडके यांना उपसरपंच का केलं, तर लक्ष्मीबाई आडके यांना भैरवनाथ पॅनल हा येत्या काही काळामध्ये सरपंच करणार आहे. भलं या टर्ममध्ये नाही जमलं तर येणाऱ्या काळामध्ये लक्ष्मीबाई आडक्यांना आम्ही सरपंच करणार आहोत. हा आमचा भैरवनाथ पॅनलचा शब्द आहे. कारण आता निकाल जो होता तो निकाल जिल्हाधिकाऱ्यांचा आमच्या बाजूने निकाल लागला होता, आयुक्तांकडे तो निकाल बदलला गेला आणि या ठिकाणी उषा राजेंद्र फुले ज्यांच्यावरती जी गुन्हा होता किंवा त्यांच्यावरती जी काही तक्रार चालू होती त्या तक्रारीच्या अनुषंगानं शासनानं एक GR काढला आणि त्या GRमध्ये शासकीय जागेवरती अतिक्रमण ज्यांनी केले ती नियमित करण्याचा आदेश दिल्यामुळं त्यांचं सरपंचपद वाचलं आणि त्यांचं सरपंचपद वाचल्यामुळं आम्ही या ठिकाणी लक्ष्मीबाई आडक्यांना सरपंच करू शकलो नाही. परंतु येत्या काही काळामध्ये, आधी हे 7-8 महिने आता राहिलेले आहेत, परंतु येणाऱ्या पुढच्या काळामध्ये निश्चित भैरवनाथ पॅनल त्यांना दिलेला शब्द हा भरून काढणार या तीळ मात्र शंका घेण्याचं कारण नाही. मी लोकांना सुद्धा आग्रह करेन की कुणी काही सांगेल, संभ्रम निर्माण करण्याचं काम त्यांच्यामध्ये सुरू आहे. कारण आता कसं झालं की त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आता नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये आपण त्याचं प्रचिती त्यांना आली, मग ती लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, ह्या निवडणुकीमध्ये प्रचिती त्यांना आलेली आहे आणि त्यामुळं सत्तारूढ गट कसंही करून या ठिकाणी विरोधी गटांमध्ये संभ्रम निर्माण करायचा, त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि त्या लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून येणाऱ्या पुढच्या पंचवार्षिकसाठी पुन्हा सत्ता आपल्यालाच कशी मिळेल याची खेळी तुम्ही खेळत आहात. त्या दृष्टीनं तुम्ही आमचे काही सदस्य असतील, आमचे काही कार्यकर्ते असतील, ते कोण कार्यकर्ते आहेत, जिथं कुठं वरचढ कुणाचं पारडं वरचढ आहे हे बघून या ठिकाणी त्यांना सोसायटीचे कर्ज देणं, त्यांना आपलंसं करणं, त्यांना काय आमिष दाखवणं, त्यांची काय मशागतीची कामं करणं, त्यांना कुठं देवदर्शनासाठी घेऊन जाणं, त्यांना खूपच मला तुमची खूपच काळजी आहे असं दाखवणं, त्यांच्या अडीअडचणी 5 वर्ष नाही पण आताच्या या 2-4 महिन्यामध्ये त्यांच्या अडीअडचणीला उभं राहणं, ह्या सगळ्या ट्रिक तुम्ही करून बघितलेल्या आहेत आणि बघताय, हे आम्हाला उघड्या डोळ्यानं दिसतंय. त्यामुळे तुम्ही काहीही करा, लोकांना गेल्या 10 वर्षामध्ये तुम्ही काय जे केलेलं आहे, मागच्या 5 वर्षामध्ये, त्याच्या 5 वर्षामध्ये जो काय भ्रष्टाचार तुम्ही केलेला आहे त्या भ्रष्टाचाराची पाळंमुळं तुमच्यामध्ये आहेत. त्याच्यामुळं तुम्ही पुन्हा मागच्याच आमच्या सासकल जनआंदोलन समितीच्या चुकीमुळं तुम्ही सत्तेमध्ये बसलेला आहात, परंतु ती चूक या येणाऱ्या इलेक्शनमध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये होणार नाही आणि तुम्हाला सत्तेची दारं हे निश्चित काही पुढच्या काही 20-25 वर्षांपर्यंत हे बंदच करण्याचं काम आम्ही सर्वजण मिळून करणार आहोत. भलं आमच्यामध्ये मतभेद असतील, ते मतभेद आम्ही मिटवू, परंतु सत्तारूढ गट हा पुन्हा कधीच सत्तेवरती येणार नाही. या दृष्टीनं आम्हाला जे काय करता येईल, मान अपमान सगळं आम्ही बाजूला ठेवू, परंतु तुम्हाला आम्ही या ठिकाणी पुन्हा सत्तेवर येऊन देणार नाही, कारण जनता आमच्याबरोबर आहे. तुम्ही फक्त त्या लोकांना नाडण्याचं काम करता, त्यांना तुम्ही असं दाखवता की आम्ही तुम्हाला खूप मदत, म्हणजे जर तुम्ही लोकांची खरीच कामं तुम्ही करणार असता तर मागच्या इलेक्शनच्या अगोदर साधारण एक 6 महिन्या अगोदर तुम्ही जे लाईटचे पोल त्या ठिकाणी बेरडकीमध्ये बसवले होते त्या लोकांना लाईट ओढून दिली असती, परंतु आता जर 5 वर्ष संपत आली, उरलेले 7-8 महिने राहिले, तर आज तागायत तुम्ही तिथं लाईट ओढून देऊ शकलेलं नाही त्या खांबांवरती. आणि मग हे भ्रष्टाचाराचं प्रकरण आपलं अंगलट येते असं दिसलं की सोलरचे 2 पोल तिथं उभे केलेले आहेत, परंतु मूळ मुद्दा काय होता की लोकांना त्या ठिकाणी रस्त्याच्या पलीकडून इकडं सर्व्हिस वायर लाईटची आणली होती, हे लोकांना त्या पोलवरती लाईटच्या विद्युत वाहक तारा ओढून त्या ठिकाणी कनेक्शन देणं हे महत्त्वाचं होतं, परंतु स्वतःचा भ्रष्टाचार झाकण्यासाठी तुम्ही ते केलेलं आहे आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सत्तेत बसण्याचा अधिकार पण नाही आणि तुम्ही सत्तेवर बसणार पण नाही, याची खबरदारी आम्ही सगळे मिळून घेणार आहोत. आणि त्यामुळं माझं एवढंच सांगणं आहे की तुम्ही लोकांमध्ये संभ्रम निर्माण करताय, तो संभ्रमाला आम्ही तुमच्या बळी पडणार नाही. आमचा सदस्य गरीब आहे, आमचा सदस्य मागासवर्गीय आहे म्हणून त्याला तुम्ही त्याचं इमान आणि त्याचा आत्मविश्वास, त्यातला स्वाभिमान तुम्ही विकत घेऊ शकला नाही. तुम्ही त्याला पैशाचे आमिष दाखवता, तुम्ही त्याला सत्तेचे आमिष दाखवता. जायचं असतं तर तो उघडपणे गेला असता, परंतु त्यानं कायमच भैरवनाथ पॅनलच्या बरोबर तो राहिलेला आहे आणि तो शेवटपर्यंत राहणार आहे. येत्या काळामध्ये आम्ही लक्ष्मीबाई आडके यांना पुढच्या आता जरी नाही झालं तरी येणाऱ्या काळामध्ये निश्चित याची आम्ही भरपाई करणार आहोत आणि त्यांना सत्तेमध्ये आम्ही बसवणार आहोत. यापूर्वीही त्यांनी लोक प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी त्या होत्या, आता पण त्याच आहेत, पण येणाऱ्या काळामध्ये त्यामुळं आमच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं शेवटी सोनाली मदने काय किंवा लक्ष्मीबाई आडके काय हे आमच्या समाजाच्याच आहेत, त्याच्यामुळे दुसऱ्या कुठल्या समाजाची व्यक्ती तिथं नाही आणि दुसऱ्या कुणाला तरी डावलून आम्ही त्यांना केले असंही काही नाही. आमचे सर्जेराव मुळीक यांनी आम्हाला स्वतः सांगितलं की माझ्या थोडंसं अडचणी, वैयक्तिक अडचणीमुळे मी काय होऊ शकत नाही आणि त्यामुळं मंगेश मदने तेही तयार नव्हते, परंतु आम्ही नाईलाजानं त्यांना सांगितलं की तुम्हालाच व्हावं लागेल, कारण या ठिकाणी सत्तेमध्ये तुम्ही एवढं काम करताय आणि तुम्हालाच व्हावं लागेल, म्हणून आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी ते उपसरपंच पद स्वीकारलेलं आहे. आणि तुम्ही ज्या पद्धतीनं एखाद्या माणसाला खेचण्याचं काम करत होता, त्यांना पैशाचं आमिष दाखवलं, सत्तेचं आमिष दाखवलं, हे तुमचं सगळं या ठिकाणी फसलेला कार्यक्रम आहे. आणि त्यामुळं आता बरेच निर्णय घेत असताना आमच्याकडं 5 सदस्य आहेत, तुमचे 4 सदस्य आहेत, त्यामुळं अनेक गोष्टी. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, आमचे 5 सदस्य असले तरी आमचा विधायक विकासाच्या कामाला कुठलाही आमच्या सदस्यांचा विरोध नाही. त्यामुळे लोकांमध्ये असं खोटं पसरवू नका की सत्तेत त्यांचे 5 आहेत, ते कुठं सहकार्यच करत नाहीत. विधायक विकासाच्या कामामध्ये आमचे चारीची पाचचे पाच आणि आमचे राजेंद्र धोंडीबा घोरपडे असतील, आम्ही आमचे सगळेच सदस्य तुम्हाला जेवढं विधायक विकासाच्या कामाला जे सहकार्य लागेल ते आम्ही करायला तयार आहे. त्यामुळे लोकांमध्ये खोटं सांगून आमचे सदस्य तुम्हाला सहकार्य करत नाहीत किंवा ग्रामसेवकांना सहकार्य करा असं अजिबात नाही. ग्रामसेवकांना कुणीही जाऊन विचारा, आमचा कसला विरोध नाही. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की जे जे का पैसे ज्या कामाला आलेत त्या कामासाठी, लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी ते पैसे तुम्ही जरूर वापरा, हे एवढंच आमचं फक्त म्हणणं आहे. आमचा कुठल्याही विधायक विकासाच्या कामाला विरोध नाही. तसं जर असतं तर आम्ही या ठिकाणी शाळेची इमारत आम्ही प्रयत्न करून पूर्ण केलीच नसती. रस्ता जो काही 10, 12, 15 फुटाचा केलता तो आम्ही इस्टिमेटप्रमाणे लोकांना त्यांना करायला लावलाच नसता. या ठिकाणी जो काय आता नवीन बंधारा झाला आहे दलित वस्ती आणि गौंड्याच्या मळ्याच्या जमिनींच्या मध्ये जो धुमाळवाडीवरून येणाऱ्या ओढ्यावरती जो बंधारा झाला आहे तो बंधारा लीक होत होता, त्यातून खालून पाणी निघून जात होतं, त्याचं काम आम्ही करायला लावलेलं आहे. आम्ही विधायक विकासाच्या कामाला भैरवनाथ पॅनलच्या कुठल्याही सदस्यानं, कुठल्याही कार्यकर्त्यानं कधीच विरोध केलेला नाही. त्यामुळे लोकांना मी जनतेला सुद्धा सांगेन, गावकऱ्यांना सांगेन, आमचा विरोध त्या कामाला नाही. आमचा विरोध हा भ्रष्टाचाराच्या विरोध आम्ही लढतोय, लढत आहे, लढत यापुढेही राहणार. मग सत्तेवर कुणीही बसा, अगदी आमच्या भैरवनाथ पॅनलचे लोक जरी बसले आणि जर त्या ठिकाणी पैशाचा दुरुपयोग झाला, भ्रष्टाचार झाला, तर आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही आताही आहे, उद्याही राहणार, कायम आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात राहू. गावचा विकास आपल्याला करत असताना सगळ्यांना सोबत घ्यावं लागतं. इलेक्शन, निवडणुका हे तेवढ्या पुरते असतात, परंतु तुम्ही लोक सत्तेमध्ये बसलेला, तुम्ही शेवटपर्यंत या ठिकाणी राजकारणच करत आहात. अगदी कालच्या उपसरपंच पदाच्या निवडणुकीपर्यंत तुम्हाला माहीत आहे आपले 4 सदस्य आहेत, त्या भैरवनाथ पॅनलचे 5 सदस्य आहेत, तरी त्याला खेचण्यासाठी त्याला पैसे, त्याला आमिष, त्याला तुला आम्ही सरपंच करतो, करा ना आता सरपंच, आमचं जाहीर आव्हान आहे, करा लक्ष्मीबाई अडक्यांना सरपंच करा, तुमच्या उषा राजेंद्र फुले यांना राजीनामा द्यायला लावा, लक्ष्मीबाई आडक्यांना सरपंच करा, आम्ही सोनाली मदन्यांना राजीनामा द्यायला लावतो आणि तुमच्या पार्टीतला तुमच्या 4-3 जण जे उरतात त्यातल्या कोणालाही उपसरपंच व्हायचं त्यांनी जरूर व्हावं. आमचं ओपन चॅलेंज आहे. आमच्या या शब्दांमध्ये कुठंही फरक पडणार नाही. बघूया आम्ही तुमच्यामध्ये किती धाडस आहे, तुमच्यामध्ये किती सत्यता आहे हे लोकांना पण कळू द्या आणि जनतेला पण कळू द्या. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगेन. त्यामुळं संभ्रम निर्माण करू नका, लोकांमध्ये चुकीचा नरेटिव्ह पसरवू नका, कारण तुम्ही आता चुकीचं नरेटिव्ह पसरवताय. अगदी आमच्या बेरडकीमधली जी काही आमचे समाज बांधव आहेत त्यांना सुद्धा सांगताय, बघा तुमच्या लक्ष्मीबाई आडक्यांना केलं का उपसरपंच, केलं का सरपंच? अरे बाबा, या ठिकाणी आमचे लोक जागृत आहेत, त्यांना तुम्ही कितीही खोटं सांगण्याचा प्रयत्न करा, आमचे लोक त्याला फसणार नाहीत. तुम्हाला जर त्या लोकांची काळजीच असती तर तुम्ही त्या ठिकाणी सोलरच्या खांबाऐवजी त्या लाईटचे पोलवरती तारा ओढून त्यांना कनेक्शन दिले असती. तुम्हाला त्यांची काळजी असती तर या ठिकाणी भैरवनाथ पॅनलच्याच काळामध्ये त्या बेरडकीच्या माळावरती लाईटचं कनेक्शन आपण दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी पाणी नेण्याचं काम केलं, तिथं घरकुलाचं सुद्धा बसवण्याचं काम केलेलं आहे, तिथपर्यंत रस्ता नेण्याचं काम सुद्धा भैरवनाथ पॅनलनं म्हणजेच आमच्याच सत्तेच्या काळात झालेलं आहे. त्यामुळं तुम्ही त्यांचा पुळका येऊन देऊ नका आणि लोकांमध्ये संभ्रम अजिबात निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका. लोक जागृत आहेत, त्यामुळं तुम्ही सपशेल या ठिकाणी तुमचा पराभव झालेला आहे. आता फक्त कसं आहे की तुम्हाला फक्त आमच्या लोकांमध्ये कसा संभ्रम निर्माण करून त्यातले काय मतदार तुमच्याकडे खेचण्यासाठी तुम्ही भरपूर काय काय करताय. कुठं देवालाच जा, कुठं कायच कर, कुठं पार्ट्याच कर, कुठं का घरगुती कार्यक्रमाच्या निमित्तानं लोकांना बोल, कुणाशी मैत्रीचं पूर्ण संबंध निर्माण करणं, कुणाला हा तुला हे वस्तू नाही ना ने माझ्यातली. आता तुम्ही म्हणता इलेक्शन जवळ आलं की तुम्ही लोकांच्यामध्ये मिसळायला लागता आणि एकदा इलेक्शन झाल्यानंतर 4.5 वर्ष तुम्हाला जनता दिसत नाही, गाव दिसत नाही. आणि त्यामुळं माझं ओपन चॅलेंज आहे भैरवनाथ पॅनलच्या वतीनं, जे आम्ही तुम्हाला म्हटलंय तो आम्ही शब्दाचे पक्के आहोत आणि आमच्यामध्ये कुठलंही आमच्या सदस्यामध्ये कोणताही सदस्य दुखावलेला नाही. गौंड्याच्या मळा म्हणजे वार्ड क्रमांक 1 ही आमची ताकद आहे. ती कायम एक निष्ठ माणसं आहेत आणि एकनिष्ठ, त्याच्यामध्ये कुणाला पैसे घेणं देणं, लोकांची मतं विकत घेणं असलं 1 नंबर वार्डमध्ये होत नाही, कारण 1 नंबर वार्ड हा निष्ठावंतांचा वार्ड आहे आणि तो कायम भैरवनाथ पॅनलच्या बरोबर आहे आणि तो तुमच्याबरोबर कधीच नव्हता आणि इथून पुढे बी राहणार नाही असं मला खात्री आहे. कारण ते लोक सत्तेच्या मागपेक्षा प्रामाणिकपणा, एकनिष्ठता आणि सत्य जिकडं असेल त्या बाजूला राहणारा तो पॅनल आहे, त्यामुळे ती आमची ताकद आहे. आणि आता 3 नंबर तर आमची भरपूर प्रमाणात 3 नंबर तर ताकदच आहे. आमच्या थोड्याशा चुकीमुळं तुम्ही सत्तेवर बसलेला आहात, पण ती चूक इथून पुढच्या काळात होऊन देणार नाही एवढं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.